हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा चहा वगैरे? मी घेतली ग्रीन टी. तर मी तुम्हाला काल म्हटलं होतं की नाही का मी व्हिडिओ बनवून त्या मुलाच्या संदर्भात, तर खूप काही समजलं बरं का, पण शेअर नाही करू शकत, नाही करू शकत कारण ना उगीच आपल्याला हाताने कटकट नको आहे मागे, बरोबर की नाही? कारण ना काय झालं माहिती आहे का, मी जसं तुम्हाला म्हटलं होतं तसंच मी वॉचमॅनला विचारले. विचारल्याच्या नंतर मी केला होता व्हिडिओ शूट आणि ते माझ्या मुलांनी बघितलं बघितलं बोलून वगैरे झाल्याच्या नंतर मी मध्ये दरवाजा लावून घेतला दरवाजा लावून घेतला आणि तो म्हणे काय झालं, काय म्हणत होती ती. मग मी त्याला सांगितलं असं असं मी विचारत होते, तर ती तू सांगितलं तसं नाही आहे, शॉक नाही बसलेला, असं असा काहीतरी वेगळा प्रकार आहे. तो म्हणे तू व्हिडिओ शूट केला ना म्हटला, म्हणलं हो. तर मग मी हे पण सांगितलं, फोन घेतला बरं का फ्रेंड्स, खरंच फोन घेतला आणि त्यांनी माझ्या मोबाईलमधून व्हिडिओ डिलीट मारला आणि तो म्हणे अजिबात नाही अपलोड करायचा, कारण ते लोक खूप असे तसे आहे, मला तो सांगायला लागला. आणि नको कुणाच्या वाटेला जायला, आपण सहज जरी काही बोललं तरी उगीच नको आपल्याला प्रॉब्लेम होईल असा तो म्हणे. आधीच काही परेशानी कमी असतात का म्हणून. तर मला पण कुठंतरी योग्य वाटलं, परंतु मला तुम्हाला सांगायचं आहे त्या मुलाला शॉक बसला नव्हता, वेगळाच प्रकार झालेला आहे, वेगळाच. आणि वाटतंय बरं का की शेअर करू, परंतु मी सांगते तुम्हाला, कारण ना होता दहा ते अकरा वर्षाचा बरं का, दहा ते अकरा वर्षाचा आतलाच असेल तो, आणि एवढ्या लहान मुलासोबत कुणाचं काय असेल वाकडं सांगा तुम्ही. त्या आणि असं ते दाखवण्यात आलं की त्याला शॉक बसला आहे असं दाखवण्यात आलं. तारांवरती लाईटी लाईटीची वायरिंग होती त्याच्यावरती त्याला टाकलं टाकण्यात आलं. तर असा काही प्रकार घडलेला आहे तो. तर तिनं बरेच माझ्या करणार होते आणि नंतरच सोडणार होते, परंतु मुलांनी, मी त्याला म्हणते की अरे मी ते तिनं जे नाव घेतले ते मारलं त्यामुळे, नाहीतर मी ह्याच्यामध्ये व्हिडिओ जोडणार होते तो थोडासा तिनं काही शेअर केलं ते, बाकी कुणाशी तिनं नाव म्हणजे नाही का जे आहे ती बोलते तोंडावरती, म्हणून मला तिचा स्वभाव आवडतो की ती जे आहे ना ते बोलते. असं कुणी काही तिला सांगितलेलं जरी असेल तरीसुद्धा ती ब सांगते करायला काय, किंवा ती अशी लबाड बोलत नाही, खोटं बोलत नाही, म्हणून मला तिचा स्वभाव आवडतो. सहसा माझं जास्ती कोणाशी पटत नाही, परंतु तिच्याशी तिच्याशी मी जास्त हे करत नाही, कारण मी जरी कधी रागाने चिडून वगैरे बोलले ना तर ती मी नुसतं हसून हे करते, जाती निघून, पण ती असं उलट सुलट बोलत नाही, अशी आहे. परंतु थोडंसं मॅनेज नाही तिला कसं की कुठे काय बोलावं ह्याचं मॅनेज नाही आहे. म्हणजे नाही का आता आपण कुणाचं कसं विचार करतो ना, कुणाची बिना प्रूफची नावं घ्यायला आपण दहा वेळा विचार करतो, ती तशी नाही आहे, डायरेक्टली बोलून जाते. आणि ती थोडासा बाहेर जर बोलली ती आणि त्या लोकांनी जर सांगितलं, ही गोष्ट पसरली तर किती म्हणजे हेडॅक आहे ते डोक्याला, बरोबर की नाही. म्हणून थोडंसं बोलताना आपल्यावर संयम असला पाहिजे ना, आपण तोपर्यंत बोलायचं नाही की त्या गोष्टीला आपण सामोरे जाऊ शकत नाही आणि आपल्याकडे त्या गोष्टीचा खरोखर पुरावा असल्याशिवाय माणसाने बोलू नये, माझं असं मत आहे. आणि मी तोपर्यंत तसंच करत असते. मी कधीही कुणाला बिना प्रूफचं, बिना हे करता दुसऱ्याच्या सांगण्यावरून किंवा ऐकण्यावरून मी कधीही कुणाच्या वाटेला जातच नाही. आणि आता तर संबंधच येत नाही. माझा मुलगा म्हणजे माझा मुलगा म्हणण्यापेक्षा मी स्वतः वैयक्तिक पण ह्या सगळ्या गोष्टींपासून लांब राहते आता. कारण पहिलं होतं मला की मी असं कुणाचं नाही बघवायचं मला, मी कुणाच्या बी ह्याच्यात मध्ये पडायचे, कुणाचे बी प्रॉब्लेम असतील तर ते नाही बघवले की बोलायचं, मध्येच ती करायची किंवा त्या गोष्टीला सामोरे जायचं, पुढे काय होईल त्याला, हे सगळं करायचे. परंतु आता कसं झालं माहिती आहे का, ह्या दो ते तीन वर्षामध्ये ना खूप सारे बदल झालेत. मग मी स्वतःमध्ये पण बदल करून घेतले की यार आपल्यामुळं त्रास व्हायला लागला आहे घरातल्या लोकांना आणि आपल्या आपल्यामुळं आपल्या मुलांना कुठला त्रास होऊ नये, आपल्या ह्या कामामुळं किंवा आपल्या ह्या ह्याच्यामुळे कुणाला घरातल्यांना त्रास होऊ नये. आणि घरातले म्हणजे माझे मुलंच माझ्या जास्त जीवाचे, बरोबर की नाही, तर त्यांना त्रास होऊ नये म्हणून मी हे सगळं सोडून दिलेलं आहे मागेच. परंतु कुठंतरी काहीतरी चुकीचं घडत असलं ना की तिथं मी बोलते, तरी पण मला असं म्हणजे जर मुलगा असेल ना माझ्या समोर सोबत तर तो नक्कीच ते हे करण्याचा प्रयत्न करत असतो की मम्मी नको, आता नको ह्या लफड्यांमध्ये गुंतू किंवा आता नको ह्या गोष्टींमध्ये तू पडू आणि आता लांबच राहा, कारण पहिलीच तब्येत ठीक नसते, मा तुला त्रास होतो जास्ती, विचार करते, परत इकडे तिकडं धावपळ, इकडं जा तिकडं जा, ह्याची भेट घे, त्याच्या ऑफिसला जा, ते कर, हे असले सगळे कुटाने करण्यापेक्षा त्याचं असं म्हणणं असतं की आपण नाही बोलायचं, कंट्रोल ठेवायचं. बरोबर आहे, मला पण तसंच वाटतं. मी म्हणलं ना तुम्हाला मागे मी एक दोन अनुभव घेतले की मला खूप त्रास झाले त्या गोष्टींचे, तर त्यामुळे मी तेव्हापासून हेच करते. परंतु शक्यतो जर चुकीचं घडतच असेल समोर तर मी राहू शकत नाही, हे पण तुम्हाला सांगते. परंतु त्या मुलासोबत म्हणजे लहानच होता आणि त्याची काही चुकी होती आणि मेन म्हणजे ते इथले स्थायिक नव्हते, बाहेरगावचे होते आणि ते भाड्याने राहत होते इथं.
इथं भाड्याने राहत होते आणि त्या मुलासोबत असं घडवून आणला तो प्रकार आणि दाखवण्यात आला की तो हे झालं, त्याला शॉक बसलाय असं दाखवण्यात आलं. आणि तो मुलगा त्यां तिचं असं म्हणणं पण होतं की तो मुलगा जिवंत होता ताई, इथं आहे तोपर्यंत. त्याला हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर तो मुल मुलांनी आत जाईपर्यंत जिवंत होता, परंतु मध्ये गेल्यावर काही झालं काय की डॉक्टरांनी बाहेर येऊन सांगितलं मुलगा गेला आहे असं. तर बरंच असं काही प्रकार आहे. मग मी तिला हे पण विचारलं की का गं तिच्या तिच्या आईवडिलांनी काही तक्रार वगैरे केली नाही का असं तसं. परत आजूबाजूला कॅमेरे आहेत, ते कॅमेऱ्यामध्ये काही कॅश नाही का झालं. तर तिचं असं म्हणणं होतं की कॅमेऱ्यामध्ये फक्त मुलगा तिकडे मागे जाताना दिसलाय आणि परत काय झालं हे दिसलंच नाही आहे आणि ते कॅमेरे बंद आहे बस. तर ते I hope काय प्रकार आणि कसा, पण खूप चुकीचं घडलं आहे. आणि एवढं लहान मुलांसोबत असलं कृत्य करा करताना लोकांना कसं काही वाटत नाही, हेच म्हणजे निर्दय झालेत लोक. आणि तिचं ती असं म्हणत होती, आता मी तर इथं दोन वर्ष झाले, तिचं असं म्हणणं होतं की मागच्या वर्षी पण एक असाच प्रकार झाला होता, मुलाला हे केलं होतं, परंतु आम्ही काही ऐकलं नव्हतं. आता हे सुद्धा मुलांनी बघितलं होतं आणि त्यानं मला सांगितलं की मम्मी मुलाला शॉक बसलाय म्हणून, म्हणून मी तिला विचारले आणि मला माहिती होतं तिला विचारलं की ती सांगणार आहे, परंतु ते एवढं सगळं बडबडणार आहे हे वाटलं नव्हतं मला. आणि म्हणून मी ते व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला की थोडीशी बाईट घेऊन मला इथं जोडायची होती की बघा की खरं आहे का नाही, कारण खरं तर मी खरं बोलते त्याच्यामुळं सगळ्यांनाच माहिती असतं की हां हे खरंच आहे, परंतु मला तुम्हाला थोडंसं शेअर की तिच्या तोंडून, परंतु मुलांनी ते बघितलं होतं आणि तिने ते नाव डिलीट मारला, करायला लावलं नाही, मी मारलाच नसता, मी ती कट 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 करून ॲड केला असता, तरी पण मी त्याला म्हणत होते पण नाही, त्यानं डायरेक्टली पूर्ण डिलीट मारून टाकला. म्हटलं ठीक आहे जाऊ दे. तर असा प्रकार आहे. तुम्हाला असं वाटेल की कालच्याच व्हिडिओमध्ये मी सांगते म्हटले होते, पण मला काल काही वेळ भेटला नाही. काल एक काल एक प्रकार घडला घडला म्हणण्यापेक्षा घरी माझ्या नातेवाईक आले होते सासरचे बरं का. तर सासरचे नातेवाईक आले होते, तर त्यांचं ते का आले होते तुम्हाला सांगते. त्यांचं असं म्हणणं आहे की झालं गेलं सोडून दे बाई, आणि आता खूप झालं, काय खूप झालं म्हणे, झालं गेलं सोडून द्या, असं करा तसं करा. ह्या लोकांनी काही काही त्या लोकांना सांगितलं नातेवाईकांना, आणि त्या लोकांना माझ्याकडे पाठवलं होतं समजवण्यासाठी. तर मी म्हटलं मी झालं गेलं तर सोडूनच दिलेलं आहे, बरोबर की नाही, झालं गेलं ते तर मी सोडूनच दिलेलं आहे. तर तुम्हाला सांगते काय झालं होतं म्हणजे आत्ता परत फाईल केली ना, त्या दिवशी तारीख होती, मला तुम्हाला सांगायचं राहून गेले आणि तारखेला गेल्याच्यानंतर थोडासा प्रॉब्लेम झाला होता. तर त्या प्रकरणाहून त्यानं जे लोक मला चांगलं म्हणतात ना, तर त्या लोकांना त्यानं फोन करून सांगितलं, असं आहे तसं आहे, तुम तुमच्या संग सांगण्यानं ऐकते का बघा, तुम्ही लय तिला नवाजता, तुम्ही लय तिला ती तशी नाही अशी आहे तशी आहे म्हणता, तर तुम्ही म्हणून त्या लोकांना पाठवलं होतं आणि ते लोक माझ्याकडे आले होते. तर त्या ते आल्याच्यानंतर त्यांना चहा नाश्ता वगैरे जेवण करा म्हटलं तर नको म्हणे, आणि हे सगळं सोडून देऊन बंद करा, असं करा तसं करा सांगत होते. तर म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आता जो परत नोटीसी पाठवल्यात मी ते नको करायला असं, परंतु त्याच्यामागे रिझन आहे. मी पण त्यांना सांगितलं, मग त्याला सांगा ना की डिवोर्स दे तिला. म्हटलं मग मी घेईल सगळंच मागे, त्यानं जर मला डिवोर्स दिला तर मी सगळे मागे घेईल, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, बरोबर की नाही. परंतु आपण त्यांना जास्त बोलू शकत नाही कारण ते नातेवाईक असतात, आपण त्यांना आणि ते चांगले, मला असं काही माझ्या मला कधी त्यांनी त्रास दिला नाही किंवा माझ्याबद्दल काही बोलले नाही, आणि जरी बोलले असतील तर माझ्यापर्यंत आत्ता पर्यंत कधी आलेलं नाही आहे आणि त्यामुळे मी त्यांना कशाला हे करेल ना. मी ऐकून घेतलं, माझं स मत त्यांना सांगितलं, मग ते गेले. त्याच्यामुळं ना मला काल कालच्या कालच व्हिडिओ बनवायचा होता, परंतु नाही भेटला, म्हणून मग मी आधीचा जो होता परवा बनवलेला तोच व्हिडिओ अपलोड केला होता काल. आणि असा प्रकार आहे. तर आहे खूप काही घडलं आहे अशात, परंतु मी तोपर्यंत तुमच्याशी शेअर नाही करणार जोपर्यंत त्याचा रिझल्ट येत नाही, कारण खूप काही म्हणजे खूप काही घडलं आहे. तर असो, आता जे होईल त्याला तर आपल्याला सामोरं जायचंच आहे, माघारी तर घ्यायचंच नाही आहे. मी काल पण त्या लोकांना म्हणले, परंतु हे बघा आपण राहतो आपल्याला माहिती असतं आणि मला किती एवढ्या वर्षामध्ये त्रास झाला हे माझ्या मला माहिती आहे, बरोबर की नाही. सांगणं समोरच्याचं काम आहे, आप ऐकणं आपलं आपल्यावरती अवलंबून राहील, आपल्याला ऐकायचं का नाही ऐकायचं, बरोबर की नाही. ऐकावं सगळ्या जनाचं आणि करावं स्वतःच्या मनाचं. तर तसंच काहीसं आहे माझं, मी कधीही हे करत नाही. शिंका वातावरण थंड आहे, दिवसभर आज पाऊस आहे, म्हणूनच मी माझे केस आत्ता खुले सोडले होते, जस्ट बांधले. मी आता येताना जरा इथून उतरून येईपर्यंत पाऊस, छत्री नेली नव्हती ना आज.
तर पावसामध्ये भिजली आहे थोडीशी मध्ये येईपर्यंत, पार्किंगला येईपर्यंत. आणि आज दिवसभर पाऊस चालू आहे. ते मेहरबानकी आहे की कमीत कमी आम्हाला न्यायला आणायला कॅब आहेत म्हणून काही प्रॉब्लेम नसतो. बस आहेत की त्या म्हणजे पावसाचा जास्त काही हे येत नाही. आणि जे असं जातात बाहेर जॉबला वगैरे त्यांना किती बसनी हे ॲटोनी यायचं म्हटल्यानंतर त्रास होतो. तसं आम्हाला काही नाही. तर तेवढं पावसाच्या दिवसामध्ये आम्हाला अतिशय चांगलं वाटतं की यार एवढी दगदग होत नाही, म्हणजे जाण्या येण्याची तर कमीत कमी होत नाही. भलेही ते गाडी नेते आणि ते त्याच्यामुळे एकदा बसलं की तिथंच उतरायचं गेटवर आणि तिथून उत बसलं की इथंच उतरायचं गेटवर असं आहे. त्याच्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर बघू. आणि फ्रेंड्स, मला ना सत्यनारायणची पूजा घालायची आहे. तर आता मी ब्राह्मणाला विचारणार आहे, ब्राह्मणाला मी विचारणार आहे की सत्यनारायणची पूजा घालायची म्हटल्यानंतर जोडीनंच बसायला पाहिजे असं काही नसावं ना फ्रेंड्स. कारण मला सांगा, जर एखाद्या महिलेला पिरियड्स आलेले असतील किंवा एखादी लेडीज नसेल तर त्यावेळेला पुरुष एकटा सुपारी घेऊन बसू शकतो. तर एखाद्या महिलेचं विभक्त राहत असेल, एखाद्या महिले महिलेचा नवरा तिच्यासोबत राहत नसेल तर त्या महिलेने महिलेला पूजा घालायचा अधिकार नाही आहे का? आणि तिनं पण मग सुपारी घेऊन बसलं पाहिजे ना, बरोबर की नाही? तर मला पूजा घालायची आहे सत्यनारायणाची. बऱ्याच वर्षापासून माझं चाललेलं आहे पण ते टळत चालले. तर इथं जर कुणाला माहिती असेल, चलत असेल तर मला नक्कीच सांगा, कारण की जोडी कुठून आणणार मी आणि कुणाला बसवणार, बरोबर ना? आणि मी मला वैयक्तिक स्वतःलाच पूजेला बसायचं आहे. आणि मी जर पुरुष बसू शकतो तर लेडीज का नाही बसू शकत, मला हा पण प्रश्न पडला आहे. आणि तरी पण मी ब्राह्मणाला विचारणार आहे की असं चलत नाही का, आणि मी ती पूजा घालण्याचा प्रयत्न करणार आहे. आता पुढचा महिना श्रावण महिना येणार आहे, तर पुढच्या महिन्यामध्ये मी नक्कीच माझा विचार चाललेला आहे की पूजा घालून घ्यायची का. वर्षातून एकदा तर घालायला पाहिजे, परंतु मला होत नाही किंवा काहीतरी अडथळे येत राहतात आणि प्रत्येक वेळेला अडथळे येतच राहतात प्रत्येक ह्याला, परंतु ह्या वेळेला नाही. काही जरी झालं तरी मी पूजा घालणार आणि पूजा करून घेणार, बरोबर ना? नाहीच म्हटले ब्राह्मण, नाहीच जमत म्हटले तर मग मी माझ्या मुलाला एकट्याला बसवणार पूजाला, बरोबर की नाही? आपल्या घरात पूजा होणं, मंत्राचा उच्चार होणं हे महत्त्वाचं आहे, बरोबर की नाही? बाकी आपल्याला पाहिजे काय? तर असं सगळं म्हणजे काल काही सासरचे लोक आले होते समजवण्यासाठी. त्यांचं असं मत आहे मी सगळं सोडून द्यावं, भले त्यांच्यासोबत राहायचं आहे किंवा न राहायचं आहे हा तुझा प्रश्न आहे. ते चांगले लोक आहेत. ते म्हणे तो तुझा प्रश्न आहे, तुला त्रास झाला आहे, तुला हे केलं आहे ते केलं आहे. मग मी त्यांना सगळं सांगितलं. म्हटलं मला सांगा, तुम्ही दहा वर्ष झाले. दहा वर्षामध्ये तुम्ही आत्तापर्यंत कधी माझ्या माझ्याकडे आलात का? तुम्ही मला विचारलं का माझे मुलं, मी कशा परिस्थितीमध्ये राहतोय, खाल्लं पिल्लं, काय केलं, हे तुम्ही कधी विचारायला आलात का? परंतु तुम्ही आत्ता त्या लोकांनी सांगितलं म्हणून तुम्ही येताय आणि बोलताय. म्हटलं हे चुकीचं नाही वाटत आहे का तुम्हाला? तर ते म्हणे हे बघ, आम्हाला काय, ते बी तेवढेच आणि तू बी तेवढीच, परंतु त्या लोकांनी तुमचं ऐकल असं आम्हाला सांगितल्यामुळं मी इथपर्यंत आलेली आहे. बाकी तुझी मर्जी राहिली, आम्ही आमचं काम केले. मी म्हटलं हा नाही, मी कुठं नाही म्हणते, परंतु मला आश्चर्य कुठल्या गोष्टीचं वाटतं माहिती आहे का? म्हटलं की आत्ता जे लोक मला म्हणतायत ना तू सोडून दे, तू मिटवून घे, तू असं कर, तू तसं कर, ते लोक त्यावेळेला कुठं गेले होते? ज्या वेळेला हे ना माझ्यासोबत मला काम सोडून घरी बसवलं होतं किंवा मी घर सोडून ज्या वेळेला नेक्स्ट टाईम मी स्वतः घर सोडून बाहेर पडले होते त्यावेळेला मी कुठं राहिले, कशी खाल्ली, माझी मुलं कशी जगली आणि तेव्हापासूनचा आत्तापर्यंतचा माझा प्रवास कसा गेला, किती अडचणी आल्या, मला कुणी मदत केली का नाही किंवा मी खाल्ले का नाही, माझ्या मुलांचं शिक्षण मी कसं करत आणले, हे कधीच कुणाला प्रश्न पडला नाही म्हटलं, बरोबर की नाही? परंतु आत्ता मात्र तुम्हाला प्रश्न पडतात की ही अशीच का करते, ही अडूनच का राहती, ही ह्याच्या मागेच का लागली, ही ह्याला का ही करू देत नाही. परंतु मीच म्हणत होते एवढे वर्ष की हा मला का जगू देत नाही, हां बरोबर की नाही? हाच मला परेशान करत होता आणि हाच वारंवार माझ्याकडे माझ्या घरी येतो, म्हणून मला हे सगळं करायची गरज पडली. त्यांना जर मागेच बंद केला असता हा सगळा प्रकार तर मी कशाला वाढवला असता. परंतु ह्याला असं वाटायचं की मी अधूनमधून येणार जाणार, हिनं येऊ द्यावं जाऊ द्यावं आणि हे करावं, तर माझ्याच्याने होणार नाही आहे ते गोष्टी. कारण ना तुम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती की एखादा व्यक्ती एखाद्याच्या मा नजरेतून एकदा उतरला की तुम्ही कितीही प्रयत्न करा त्याच्यासमोर सगळ्या जगातलं सुख जरी त्याच्या पायदळी आणून ठेवलं ना तरी तो माणूस तो विसरू शकत नसतो. तसंच काहीसं माझं झालेलं आहे. मी काही जरी केलं ना, काही जरी केलं तरी मी सांगितलं की नाही की जगात ह्या ह्या जगामध्ये मी न माफ करणारे दोनच व्यक्ती आहे, एक नवरा आणि दुसरा माझा भाऊ. ह्या दोन व्यक्तींना मी कधीच माफ करू शकत नाही, कधीच नाही. कारण ह्यांनी एव एवढं सगळं केलं, एवढं सगळं त्रास दिलाय, एवढं सगळं परेशान केले, म्हणून मी करू शकत नाही. आणि आता तुम्हाला त्रास व्हायला होतो तर तुम्हाला लगेच वाटतं की हे मला जगू देत नाही. अगं हा काय सांगतो नातेवाईकांना की मला जगू दे नाही, माझं जगणं मुश्किल केलं ह्या बाईने. <laughs> म्हणे अरे यार, बाई असून तुझं जगणं कसं काय मुश्किल करण, तू तिचं जगणं मुश्किल केलं होतं, कुठल्या कुठल्या परिस्थितीमधून तिला घालवलं, कसं कसं तिचे हाल केले, तिनं तुझ्या परत वापस घरी यावं म्हणून तू तिला राहू देत नव्हता, जिथं रूम करल त्या स्थिती केली माझी. त्यावेळेला मी किती वैतागली असन, त्यावेळेला मी किती हे केलं असन, तरी पण मी सगळं ते सोडून दिलं होतं आणि गप्प बसले होते. परंतु ह्याचं कसं आहे माहिती आहे का, कुत्र्याची शिपटी वाकडी ती वाकडी नाही.
सुधारणारच नाही. ह्याला असं वाटायचं की हां जाऊ द्या, आपण हिच्याकडे जाऊ, बोलू, बसू, म्हणजे ही सगळं विसरून जाईन, परत काहीतरी कांड करू, परत काही हिला असं करू, परत ती ती तसं करू. हे असा प्रकार माझ्यासोबत वारंवार ह्यांनी घडवून आणला. मग मी आता शहाणी झाले तर तुम्हाला टोचते मी, आता मी तुम्हाला जगू दिलं नाही आणि तुम्ही मला जगू दिलं नाही तेव्हा, माझ्या मुलांना पण जगू दिलं नाही तुम्ही तेव्हा, कशा परिस्थितीमधून आम्हाला तुम्ही घालवलं, कशा परिस्थितीमधून तुम्ही आम्हाला हे केलं, ते कसं काय तुम्ही विसरून गेलं? तुम्हाला तुमचं कसं आठवणीत राहतं? बरोबर की नाही फ्रेंड्स? तुम्हीच सांगा, माझं काही चुकतंय का? तुम्ही सांगा की मी काय करायला पाहिजे. आणि मला माहिती आहे तुम्ही मागे पण मला सांगितले, मला तुम्हाला आत्ता विचारायची गरज नाही, परंतु तुम्हाला खरं सांगू का की नाही, जर काही गोष्टी सरळ मार्गाने होत नसतील, म्हणतात ना, जर घी अगर सीधी उंगली से ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पडते, तसंच काहीसं माझं मी केले, तर मग ह्याच्यात काय चुकीचं केलंय मी? हां, बरोबर की नाही? तुम्ही मौज मजा करता, तुम्ही मस्त आयुषमध्ये राहता, फिरता, खाता पिता, तुम्ही हे करता आणि तुम्ही परत येऊन मलाच टॉर्चर करता, माझ्याच घरी येऊन मला धमक्या देता, मलाच ग परेशान करता, मलाच जगू देणार तुम्ही. हां, आणि मग मी तुम्हाला कशी सोडल, बरोबर ना? तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.